सांगलीत पश्चिम बंगाल येथे शासकीय रुग्णालयातील डॉक्टर तरुणीवर अमानुष अत्याचाराच्या निषेधार्थ तसेच विविध मागण्यांसाठी गेल्या 4 दिवसांपासून मार्ड डॉक्टरांनी संप पुकारलाय. आज सांगलीच्या वसंतदादा पाटील शासकीय रुग्णालयातील डॉक्टरांनी सांगली शहरातून निषेध फेरी काढत चौका चौकात निदर्शने केलेत. या आंदोलनात मोठ्या संख्येने निवासी डॉक्टर सहभागी झाले होते. डॉक्टरांना संरक्षण द्या, संरक्षणासाठीचा कठोर कायदा करावा, त्यांच्या कामाचे तास कमी करा, पश्चिम बंगालच्या घटनेतील आरोपीला फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. कोलकाता येथे शासकीय रुग्णालयात काम करणाऱ्या एका 21 वर्षीय महिला डॉक्टरला बेदम मारहाण करत अमानुष अत्याचार करून तिची हत्या करण्यात आली. या घटनेचे संतप्त पडसाद संपूर्ण देशासह महाराष्ट्रात उमटलेत. सांगली आणि मिरजेतील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयातील महाराष्ट्र राज्य निवासी डॉक्टर संघटनेच्या मार्डच्या वतीने संप पुकारण्यात आलाय. गेल्या 3 ते 4 दिवसांपासून हा संप सुरूच आहे. विविध मागण्यांसाठी दररोज वेगवेगळ्या माध्यमातून निवासी डॉक्टर निषेध व्यक्त करतायत. आज चौथ्या दिवशीही निवासी डॉक्टरांच्या वतीने सांगलीतील वसंतदादा पाटील शासकीय रुग्णालयासमोर जोरदार निदर्शने आणि घोषणाबाजी देखील करण्यात आली. रुग्णालयातील सर्व निवासी डॉक्टरांनी काम बंद आंदोलन अजूनही सुरूच ठेवले. कोलकाता येथील घटनेच्या निषेधार्थ आंदोलन करणाऱ्या डॉक्टरांवर झालेला हल्ला यासाठी जवळपास सर्वच डॉक्टरांनी आज निषेध व्यक्त केलाय. या घटनेचा निषेध करण्यासाठी रुग्णालय, राम मंदिर चौक, काँग्रेस भवन, स्टेशन चौक ते राजवाडा चौक अशी निषेध फेरी काढण्यात आली.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर आमोद राजीव बडबडे. मी Maharashtra Association of Resident Doctors Sangli व मिरज शाखेचा अध्यक्ष आहे. 9 तारखेला वेस्ट बंगालमध्ये झालेल्या अमानवीय आणि हिंसक कृत्या निषेधार्थ आम्ही सांगली आणि मिरज सिव्हिलचे निवासी डॉक्टर, इंटर्न डॉक्टर आणि जे MBBSचे स्टुडंट्स आहेत, आम्ही ही तीव्र निषेध करण्यासाठी एक रॅली काढली आहे. आम्ही ही रॅली आपली पद्मविभूषण सांगली सिव्हिल हॉस्पिटलपासून राजवाडा चौकपर्यंत काढली आहे. या निषेधाच्या या रॅलीच्या स्वरूपात आम्हाला राज्य सरकारला आणि केंद्र सरकारला हा एक मेसेज पोचवायचा आहे की आमची जी प्रथम मागणी आहे, Central Health Care Protection Act, हा जो कायदा आहे, याचं राज्यसभेत आणि लोकसभेत आणण्याचं केंद्र सरकारने आम्हाला लिखित अशुरन्स द्यावं. दुसरी मागणी आमची ही आहे की सध्या जी 2 दिवसापूर्वी बंगालमध्ये जे आमचे कलिग्स होते, जे निवासी डॉक्टर होते, ज्यांनी या विषयावर किंवा या कृत्यावर तीव्र निषेध दाखवला होता, त्यांना तिकडच्या काही लोकल अनआयडेंटिफाईड पॉलिटिकल गुन्सने त्यांच्यावर हल्ला केला आणि आरजीकर मेडिकल कॉलेजची जी जे आपत्कालीन विभाग आहेत त्याची तोडफोडी केली. ही जी कोणी लोकं होती जी या अशा शांततेच्या निषेधाला हिंसात्मक बनवत आहेत, त्यांच्या विरुद्ध लवकरात लवकर आणि कठोर कारवाई व्हावी ही आमची दुसरी मागणी आहे. तिसरी मागणी आमची राज्य सरकारकडे ही आहे की आमच्या ज्या हॉस्पिटल्स असतात, ऑन कॉल रूम्स असतात, आमचे जे निवासस्थान असतात डॉक्टरांचे, तिथली जी सुरक्षा आहे त्याची शिस्तबद्ध त्यांनी अंमलबजावणी करावी. डॉक्टर हा निवासी डॉक्टर गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये जो सर्व्हिस देतो तो 36-36 तास सलग विश्रांती न घेता सेवा देत असतो, रुग्णांच्या सेवेसाठी तत्पर असतो कायम. त्याच्या विरुद्ध असा अन्याय होतोय, हा अत्याचार होतोय, हे आता आम्ही सहन करू शकत नाही. आम्ही आमच्यासाठी, आमच्या भविष्यासाठी आज ही क्रांती आम्ही सुरू केली आहे आणि मला नक्कीच असं वाटतं की ही क्रांती केंद्र सरकारपर्यंत पोहोचेल, आपले जे प्रेसिडेंट आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचेल. आणि मला आमच्या सगळ्यांकडून मला हे सांगायचं आहे, त्यांना आवाहन करायचं आहे आणि विनंती करायची आहे की तुम्ही त्वरित लवकरात लवकर या गोष्टीची बाब घ्यावी आणि ह्याच्यावर कठोर कारवाई करावी. धन्यवाद.